जानेवारी दोन हजार पंचवीस राशी अशी संधी फक्त नशीबवाल्यांनाच मिळते तुम्हाला मिळणार संधी मित्रांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये राशीच्या जातकांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना अत्यंत खास ठरणार आहे ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे तुम्हाला नवनवीन संधी मिळतील आणि जीवनातील अनेक आव्हानांवर यशस्वीरित्या मात करता येईल हा महिना तुमच्यासाठी एका नव्या अध्यायाची सुरुवात असेल मोठ्या मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत तुम्हाला फक्त ती संधी ओळखता आली पाहिजे या संधीमुळे तुमचं पूर्ण आयुष्य बदलून जाणार आहे तुम्हाला ती संधी कोणत्या गोष्टीमध्ये मिळणार आहे ते, ते, ते आपण पाहूया त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा करिअर आणि व्यवसाय जानेवारी प्रगतीचा महिना नोकरी करणारे जातक कुंभ राशीच्या नोकरी करणाऱ्या व्यक्तींना जानेवारी महिन्यात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून ज्या प्रकल्पावर मेहनत घेत आहात त्याचे उत्कृष्ट परिणाम दिसून येतील वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचा गौरव करतील आणि तुम्हाला पदोन्नती किंवा वेतनवाढ मिळण्याची शक्यता आहे नवीन नोकरीची संधी उपलब्ध होणार जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर जानेवारी महिना तुम्हाला मोठ्या कंपनीत किंवा हाय प्रोफाईल पदावर जाण्याची संधी देईल जागरूकता ठेवा सहकाऱ्यांकडून स्पर्धा होऊ शकते त्यामुळे तुमच्या कामात शिस्त ठेवा आणि कोणतेही चुकीचे निर्णय घेण्यापासून दूर राहा व्यवसायात नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी किंवा विस्तार करण्यासाठी हा महिना लाभदायक ठरेल नवीन भागीदारी उत्तम महिना असणार आहे तुम्हाला एखाद्या अनुभवी व्यक्तीशी भागीदारी करण्याची संधी मिळेल ज्यामुळे व्यवसायाला गती मिळेल आंतरराष्ट्रीय व्यापार करण्याची संधी मिळणार परदेशी ग्राहकांशी संपर्क वाढविण्यासाठी वेळ योग्य आहे नवीन करार किंवा निर्यातीमुळे मोठा आर्थिक फायदा होणार आहे जुने प्रकल्प पूर्ण होतील गेले काही महिने प्रलंबित असलेल्या प्रकल्पांना मार्गी लावता येईल स्वतंत्र काम करणारे फ्रीलान्सर तुमच्याकडे प्रकल्पांची संख्या वाढेल ग्राहकांचा विश्वास जिंकून तुम्हाला दीर्घकालीन काम मिळू शकणार आहे आर्थिक स्थिती संपत्तीचे आगमन होणार धनप्राप्तीचे मार्ग गुंतवणुकीतून लाभ होणार शेअर बाजार म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेटमध्ये केलेल्या गुंतवणुकीतून चांगला फायदा मिळेल अपेक्ष धनलाभ होणार वारसा हक्काने किंवा अचानक मिळणाऱ्या लाभांमुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल जानेवारी महिन्यात तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवता येईल ज्यामुळे भविष्यकालीन आर्थिक स्थैर्य निर्माण होईल गुंतवणुकीसाठी योग्य वेळ आहे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी वेळ चांगला आहे मात्र कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या नवीन घर किंवा जमीन खरेदीसाठी योग्य योग आहेत जुगार अनावश्यक व्यवहार किंवा जोखिमपूर्ण गुंतवणुकीपासून दूर राहा अतिरिक्त कमाईच्या साधनांवर लक्ष द्या कौटुंबिक जीवन आनंदाचा प्रवाह कुंभ राशीच्या जातकांसाठी कौटुंबिक वातावरण हे शांततेने आणि आनंदाने भरलेले असेल शुभ कार्य घडणार घरात साखरपुडा लग्न किंवा मुलांचे यश आनंदी वातावरण राहील कठीण काळात कुटुंबियांचा पाठिंबा मिळणार तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल एखाद्या महत्वाच्या निर्णयासाठी घरातील व्यक्तींचे मत घेणे फायदेशीर ठरेल नवीन सदस्यांचे आगमन होणार परिवारात नवीन सदस्याचे आगमन जसे की लग्न किंवा मुलाचा जन्म होण्याची शक्यता आहे विवाहित व्यक्तींसाठी हा महिना खूप खास असेल जोडीदारासोबतचे नाते आणखी बळकट होईल सिंगल असलेल्या व्यक्तींसाठी नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे एखादी खास व्यक्ती तुमच्या जीवनात येणार आहे सामाजिक आणि वैयक्तिक नातेसंबंध नवीन सुरुवात होणार मित्रमंडळींसोबत तुमचा वेळ आनंदायक जाईल नवीन ओळखी तयार होतील ज्यामुळे वैयक्तिक किंवा व्यावसायिक जीवनात प्रगती होईल सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्यामुळे तुमचा समाजातील सन्मान वाढेल आरोग्य निरोगी जीवनशैलीकडे लक्ष द्या जानेवारी महिन्यात आरोग्य चांगले राहील पण काही लहान सहान त्रास होऊ शकतात थंडीमुळे सर्दी खोकला किंवा सांधेदुखी होण्याची शक्यता आहे रोजचा आहार आणि झोपेचे वेळापत्रक नियमित ठेवा कामाच्या आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे थोडासा मानसिक ताण येऊ शकतो ध्यानधारणा आणि योगाच्या मदतीने तणाव कमी होईल स्वतःसाठी वेळ काढणे महत्वाचे आहे दररोज पंधरा ते वीस मिनिटे व्यायाम करा नैसर्गिक उपायांनी शरीराची प्रतिकारशक्ती वाढवा बाहेरचे खमकलयुग गोष्टी अजिबात घेऊ नका त्यामुळे जास्त शरीराचे नुकसान होईल विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षांतील यश शिक्षण क्षेत्रातील जातकांसाठी हा महिना अत्यंत शुभ ठरेल परीक्षेत अपेक्षित यश मिळेल स्पर्धा परीक्षांना बसलेल्या विद्यार्थ्यांना चांगले निकाल दिसून येतील उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते अभ्यासात सातत्य ठेवा लक्ष विचलित होण्यापासून स्वतःला दूर ठेवा ज्योतिषीय उपाय नशिबाची साथ मिळवण्यासाठी शनिवारी शनी देवाच्या मंदिरात जाऊन काळ्या तिळाचे दान करा दररोज ओम नमः शिवाय मंत्राचा जप अकरा वेळा करा एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान करा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा कारण हा रंग तुमच्यासाठी शुभ ठरेल महत्वाच्या तारखा आणि शुभ रंग शुभ तारखा दहा सोळा बावीस अठ्ठावीस शुभ रंग निळा पिवळा आणि जांभळा कुंभ राशीच्या जातकांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना यश संपत्ती आणि आनंदाने भरलेला असेल जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये तुम्हाला यशस्वी होण्याची संधी मिळेल मेहनत सकारात्मक दृष्टिकोन आणि योग्य निर्णय